नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बंगालमध्ये संदेशखाली प्रकरणावरून जे काही सगळं सुरू आहे ते आपण बघतोच आहे. त्या प्रकरणातला मुख्य आरोपी sheikh shahjahan, तर त्याच्या अटकेचं नाट्य आता अधिकच रंगलेलं आहे. म्हणजे दुर्दैवी घटना आहे ती सगळी. त्याला अटक केल्यानंतर सी बी आय किंवा ईडी त्याचा ताबा घेऊ शकत नाही. न्यायालयाच्या आदेशानंतर सुद्धा राज्य सरकार, ममता बॅनर्जींचं राज्य सरकार हे त्याला आडकाठी आणतंय. हे सगळं एकूण गंभीर असा विषय आहे. मुळात यात एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की त्या शहाजहान शेखला वाचवण्याची एवढी निकड ममता बॅनर्जींना का वाटते आहे हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येईल. म्हणजे संदेशखालीची घटना उघडकीस आल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्या शाहजहान शेख हा सेहेचाळीस दिवस जवळजवळ तो लापता होता, फरार होता तो. आणि सेहेचाळीस दिवसानंतर तो अचानक कसा काय पोलिसांना सापडला, त्याचे साथीदार काही सापडले, मग त्याच्या सापडण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या थेरीज मांडल्या गेल्या. म्हणजे मोदीं पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर जाणार तर त्यावेळेला हा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती येईल आणि आपली अडचण होईल असं वाटल्यामुळं त्याला पकडलेलं आहे वगैरे वगैरे थेरी खूप मांडल्या गेल्या. पण त्याला जी अटक झालेली आहे तर ती संदेशखालीच्या प्रकरणात नाही आहे, म्हणजे हे आपण आधी मूळ लक्षात घेतलं पाहिजे. याच शाहजहान शेखच्या गुंडांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवरती दोन महिन्यांपूर्वी हल्ला केलेला हे प्रकरण आपल्या लक्षात असेल. पश्चिम बंगालमध्ये रेशन वाटपात मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार झाल्याची तक्रारी ह्या आलेल्या आहेत. केंद्र सरकारने त्याची अतिशय गंभीर दखल घेतलेली होती. मध्यंतरी म्हणजे त्या मोई मोईत्रांचं प्रकरण, महुआ मोईत्रांचं प्रकरण जे गाजलं आणि त्यांना लोकसभेतून जे निलंबित म्हणजे त्यांना कायमस्वरूपी हाकलून दिलं गेलं, ती संसदेचं त्या दिवसाचं कामकाज संपलं त्या दिवशी संध्याकाळी ममता दिदी आणि पश्चिम बंगालमधले काही टी एम सीचे खासदार हे पंतप्रधानांना भेटायला गेलेले होते आणि त्यावेळेला पंतप्रधानांनी याच रेशन घोटाळ्याचा विषय ममता दिदींच्या समोर काढलेला होता आणि त्याच्यावरून त्यांनी दिदींना अक्षरशः खडे बोल सुनावलेले होते. म्हणजे हे प्रकरण तसंच जुनं आहे. आणि त्याच्यानंतर न्यायालयाच्या आदेशावरून म्हणजे ईडीकडे जे सगळे तपासाची सगळी गोष्टी होत्या तो कलकत्ता उच्च न्यायालयात सादर केला गेलेला होता आणि त्याच्यानंतर ईडीचं अधिकारी हे सगळे त्या शहाजहान शेखला अटक करायला गेले आणि तिथे या ईडीच्या अधिकाऱ्यांना त्या शहाजहान शेखच्या गुंडांनी मारलं. ही या मूळ घटनेवरून या घटनेची एफ आय आर झाली, त्याची दखल वेगवेगळ्या पातळीवरती अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा घेतली. न्या दोन्ही न्यायालयाने ममता दिदी सरकारचे कान उपटले. हे सगळं घडून गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर संदेशखालीचं प्रकरण ज्या पद्धतीनं देशभरात रोअरअप झालं आणि त्याच्यानंतर हा शेख परत फरार झालेला शेख सेहेचाळीस दिवसांनी पुन्हा बाहेर आला आणि त्याला पकडलेला आहे. आत्ता याच रेशन घोटाळामध्ये प्रकरणामध्ये शेख शहाजहान हा आता सीबीआय आणि ईडीला हवा आहे. मग याला एवढं ममता दिदी का बरं वाचवतायत हा प्रश्न स्वाभाविकपणे आपल्या डोळ्यासमोर यायला हरकत नाही. पण इथे एक गोष्ट आपण थोडी लक्षात घेतली पाहिजे. एकतर याच्यात रक्कम किती यापेक्षा सुद्धा ज्या पद्धतीनं हा गैरव्यवहार झालाय आणि पश्चिम बंगालबाबत जे आक्षेप घेतले जात आहेत ते अत्यंत गंभीर आहेत आणि राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत असा हा विषय आहे, म्हणून आपण तो जरा नीट लक्ष समजून घेतला पाहिजे. आता रेशनचं वाटप कुणाला होतं देशभरात त्यासाठीचा एकच नियम आहे. म्हणजे पूर्वी आपल्याकडे रेशन कार्ड आहे का? आता त्या रेशन कार्डची जागा आपल्याकडे आधार कार्डची आधार कार्ड आपल्याकडे सक्तीचं आहे. म्हणजे तुम्हाला कुठलीही शासकीय योजना किंवा कुठलीही गोष्ट हवी असेल तर आधार जोडल्याशिवाय आपलं कुठलंही काम, साधं बँकेतलं खातं उघडायचं असेल तरी सुद्धा केवायसी मध्ये आधारच लागतं. तर बंगालमध्ये ज्या पद्धतीनं आधार कार्डचं वाटप हे इथे रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर बांगला इथे मोठ्या प्रमाणावरती घुसलेले आहेत. म्हणजे बांगलादेशी ज्या प्रमाणात आहेत त्याच प्रमाणामध्ये हे रोहिंग्या घुसलेले आहेत. मध्यंतरी अशा स्वरूपाच्या बातम्या सुद्धा काही पश्चिम बंगालमधल्या पेपरनी दिलेल्या होत्या, म्हणजे स्टेट्समन असेल, प्रतिदिन असेल किंवा अन्य काही त्यांनी दिलेल्या होत्या. तर अशी काही एक प्रकरण आढळून आलं आणि त्याचं पुढे काय झालं ते मात्र अद्याप उघडकीस आलेलं नाही. पण काही पाकिस्तानी ओरिजिनच्या लोकांना सुद्धा बेकायदेशीररित्या पोलिसांमध्ये भरती करून घेतलेलं आहे असं ते प्रकरण होतं. तर या रेशन जे वाटप केलं गेलं, आता पश्चिम बंगालमध्ये केंद्राची कुठलीही योजना मुळात राबवलीच जात नाहीये. म्हणजे पंतप्रधान आवास योजना, त्याची महाराष्ट्रात किती कामं सुरू आहेत आपण बघतो. म्हणजे आधी मविआ सरकार होतं, आता शिंदे सरकार आलेलं आहे, तर या म्हणजे सरकार बदललं तरी ती कामं सुरू आहेत. असं कर्नाटकचे सरकार कितीही ते मोदींच्या नावानं किंवा केंद्र सरकारच्या नावानं खडे फोडत असलं तरी सुद्धा त्याची कामं तिथे सुद्धा सुरू आहेत, तेलंगणात सुरू आहेत. म्हणजे जिथे काँग्रेस शासित म्हणजे भाजप शासित नसलेल्या सर राज्य सरकार सुद्धा ती योजना राबवत आहेत, पण पश्चिम बंगालमध्ये अशा कुठल्याही योजना राबवल्या जात नाहीत. मग तिथं मुळात हा रेशन घोटाळा आलाच कसा, असाच मुळात प्रश्न आहे.
बरं, तुम्हाला काहीही द्यायचं असेल तरी मुळात देशव्यापी आधार कार्ड काही पुण्यात किंवा मुंबईत किंवा आपल्या महाराष्ट्रात सक्ती आहे असं नाही, सबंध भारतामध्ये ती सक्ती आहे. मग तिथं एक मोहीम सरकारने मध्यंतरी हाती घेतलेली होती, म्हणजे इथे एन आर सीचा संबंध इथे येतो आणि ती मोहीम हातात घेतलेली होती. आणि जे असे घुसखोर आलेत आणि ज्यांना हे दिलं गेलेलं आहे तर त्याचं एक क्लिन्सिंग सुरू आहे. shahjahan sheikh नेमका त्या प्रकरणात हवा आहे, म्हणजे ते रेशन वाटप झालं, त्याचे पैसे मिळाले, हा एक वेगळाच विषय आहे. पण असे किती लोक आणले गेलेले आहेत त्याची सुद्धा आता सुरक्षा यंत्रणांमार्फत बंगालमध्ये चाचपणी ही मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. आणि इथे पश्चिम बंगाल सरकार म्हणजे विशेषतः ममता सरकार या मुद्द्यावरती गडबडलेलं आहे. पण या मुद्द्यावरती थेट कुठल्याही प्रकारे कसलंही भाष्य करणं शक्य नाही, म्हणून तेवढा एक विषय सोडून बाकी सर्व गोष्टी तिथे बोलल्या जात आहेत. त्यामुळे हा शहाजहान शेख जर आता सीबीआय आणि ईडीच्या हाताला लागला तर ही रोहिंग्या घुसखोरीची समस्या, त्याचं ओरिजिन कुठं आहे, कसं आहे, म्हणजे जे नेटवर्क उभं झालेलं आहे ते नेटवर्क तर उद्ध्वस्त होणारच आहेत, पण त्याच्या तारा या थेट अभिषेक अभिषेक बॅनर्जी त्यांचे भाचे आहेत ममता दिदींचे, त्याच्यापर्यंत या येऊन थांबणार आहेत. नारदा चिट फंड आपल्याला आठवत असेल, आता ते थोडं विस्मृ विस्मृतीत गेलेलं असं ते प्रकरण आहे, पण त्याच्या सुद्धा तारा या ममता दिदींपर्यंत आहेतच. म्हणजे तसे आरोप वारंवार झालेले आहेत, ते सगळं प्रकरण कोर्टात आहे, त्यामुळे ते मी म्हणायचा विषय नाही आहे, पण ते तिथे आहे. त्या प्रकरणामध्ये नारदा चिटफंडच्या प्रकरणामध्ये सुद्धा पश्चिम बंगाल सरकारला त्यांनी तपास करू द्यायला नकार दिलेला होता आणि ते सुद्धा प्रकरण एक अजून सर्वोच्च न्यायालयात सुरूच आहे. अशाच प्रकरणामध्ये केस्टो नावाचा त्यांचा एक मोठा नेता आणि तो अभिषेक बॅनर्जीचा अत्यंत जवळचा, तीन महिन्यांपूर्वी त्याला सीबीआय घेऊन गेलेला आहे. असं जर आता ह्या शेखला नेलं तर पश्चिम बंगाल सरकार आणि ममता दिदींचं जे हिंसक असं जे काही देशविघातक म्हणायला हरकत नाही, कारण हे थेट पश्चिम बंगाल हा राज्य हे आपलं सीमावर्ती राज्य आहे आणि तिथे असे रोहिंग्या किंवा I S I backed लोक जर आपल्या या भूमीत येणार असतील तर ते किती उच्छाद मांडू शकतात हे आपण लक्षात घ्यायला हरकत नाही. म्हणजे सरकार टिकवण्यासाठी अशा देशविघातक शक्तींना पाठिंबा देणाऱ्या ममतांना ममता कसं म्हणणार? तेव्हा हुकुमशाही किंवा देशविरोधी असं काही नसतं का? म्हणजे टीएमसी आजही त्या शेखला अद्याप आपण जेव्हा बोलतोय, मी बोलतोय तोपर्यंत तरी अद्याप शेखला काही दिलेलं नाही. आजही सीबीआयची टीम ही कलकत्त्यात पोलीस मुख्यालयात बसलेली होती संध्याकाळपर्यंत आणि त्याला दिलं नाही म्हणून कलकत्ता उच्च न्यायालयाने पश्चिम बंगाल सरकारमधल्या नऊ वरिष्ठ अधिकारी, म्हणजे त्याच्यात राज्याचे मुख्य सचिव आहेत, पोलीस महासंचालक आहेत आणि त्यांच्या हाताखालचे आणि एक संदेशखालीतला एक एस पी आहे. तर या नऊ लोकांना कोर्टाची अवमानना केली म्हणून ताबडतोब नोटीस बजावली गेलेली आहे. म्हणजे इथे निर्णय घेणारं सरकार, तिथले गृहमंत्री, लोकप्रतिनिधी वेगळे, पण आता ही सनदी अधिकारी किंवा शासकीय यंत्रणा मात्र दाणीला लागती आहे, हेही एक चित्र या निमित्ताने पुढे येत आहे. म्हणजे उठसूट, म्हणजे आजही टीव्हीवरती मी काही टी एम सीच्या लोकांचं भाषण ऐकत होतो, तर संदेशखालीवरती ज्या अत्यंत निर्लज्जपणे ते बोलत होते, म्हणजे तिथे महिलांची अवहेलना झालेली आहे, अवमानना झालेली आहे, परंतु त्याचा लवलेश सुद्धा या टी एम सीच्या लोकांच्या बोलण्यात दिसत नाही, हे अत्यंत लज्जास्पद आहे. आणि तशीच भूमिका देशभरातल्या लिबरांडू घेतात, हेही तितकंच म्हणजे आपण ज्याला म्हणूया की निर्भत्सना करणारं कृत्य आहे. एका महिलेच्या नेतृत्वाखालच्या राज्यामध्ये महिलांचीच अवहेलना होते आणि तिथे लिब्रांडू गप्प बसतात, ही कुठली लोकशाही आहे? याचं उत्तर कधीच कुणी देत नाही. मात्र हेच लोक त्यांचे विरोधक असलेले पंतप्रधान मात्र हुकुमशाही करतात असा दावा करतात. म्हणजे यांचं नाव ममता आहे, परंतु ज्या निर्मम पद्धतीने त्या कोर्टाची अवमानना करतायत, ज्या पद्धतीने ते संपूर्ण कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवून मनमानी करतायत, त्याच्याकडे मात्र देशभरातले लिबरांडू डोळेझाक करतात. हे लोकशाहीची विटंबना नाही तर मित्रांनो काय आहे? तो शेख अर्थात सर्वोच्च न्यायालयाने कलकत्ता उच्च न्यायालयाचा निकाल उचलून धरलेला आहे आणि शेखला कुठल्याही परिस्थितीत ताब्यात द्याच असाच आदेश दिलेला असल्यामुळे आज ना उद्या त्या शेखला सीबीआय ताब्यात घेणार, यात काहीच शंका नाही. परंतु हे नाट्य इथं संपणार नाही. शेखमुळे अर्थात ज्या पद्धतीनं पश्चिम बंगालमध्ये या घुसखोरांना समाज जीवनात घुसवण्याचं कारस्थान कसं रचलं गेलेलं आहे आणि ते कुठे आहेत हे यथावकाश बाहेर येणारच आहे. परंतु ते संपूर्ण रचना राबवणाऱ्या ममता दिदींना मात्र तिथं लोक माफ करणार नाहीत, हे आजचं वातावरण आहे. पण हे सहजी घडणारं नाही. हा म्हणजे पुढचा प्रवास हा काहीसा रक्तरंजित असेल, म्हणून हा अत्यंत गंभीरही असेल. नाव ममता, परंतु हे सगळं निर्मम कृत्य. मित्रांनो, हिंदीत म्हणजे आपण ज्याला आपण हे म्हणतो की आपली इज्जत जाऊ नये म्हणून आपण सगळं करत असतो, तर हिंदीत त्याला साख म्हणतात किंवा उर्दूमध्ये साख म्हणतात. तर हे ममता दिदी साख जाय पर शेख ना जाय अशी भूमिका घेतायत, त्याच्या मागची सगळी कारणं ही आहेत. भले माझ्या सरकारची माझी इज्जत गेली तरी चालेल, परंतु माझे दुष्कृत्य मात्र लोकांच्या पुढे, समाजापुढे येऊ नयेत म्हणून त्यांची चाललेली ही धडपड आहे. ही धडपड अर्थात काही कामाची नाही, कारण आज ना उद्या या शेखला सीबीआय ताब्यात घेणार हे स्पष्ट आहे. आणि साख गेलेलीच आहे, शेखही जाणार आहे. बघूया काय घडतंय ते. मित्रांनो, तुम्हाला आमचं आजचं विश्लेषण कसं वाटलं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.